अकोल्याच्या मूर्तिजापूरमध्ये महायुती आणि महाविकास आघाडी एकमेकांसमोर उभे राहिलेल्या आहेत. भाजप, वंचित, शिंदे सेना यांसह अनेक पक्ष रिंगणामध्ये उतरल्यानं चुरस वाढली आहे. शहरामधील नागरिकांच्या भावना जाणून घेण्यासाठी आमच्या प्रतिनिधी योगेश शिरसाट यांनी लोकांशी संवाद साधलाय, आपण पाहूयात.
अकोल्याच्या मूर्तिजापूरमध्ये आपण आलो आणि या ठिकाणी आपण सामान्य जनतेची प्रतिक्रिया घेणार आहोत. नेमकं जनतेना नगराध्यक्ष कसा असायला पाहिजे ते त्यांच्याकडून विचारणार आहोत. काय नाव आहे दादा तुमचं?
दिनेश गोस्वामी.
काय सांगाल, कसा नगराध्यक्ष असायला पाहिजे?
नगराध्यक्ष असं पाहिजे की गावाची जेवढी समस्या आहे ते सोडवणारा पाहिजे. नुसतं येऊन असं नाही की बस खुर्चीवर बसून 5 वर्ष काढणारा नाही पाहिजे. आणि गावाची अनेक समस्या आहे, जसा सगळ्यात जुना प्रश्न आहे पाण्याचा, ते सुटला पाहिजे. जे 8 दिवसात नळ येतात ते कमीत कमी 2 दिवसात तरी आले पाहिजे. 8 दिवसात 7 दिवसात येतात. त्याच्यानंतर मुत्रीघर नाही आहे, स्वच्छता, त्याच्यानंतर तरुणांना रोजगार भेटला पाहिजे, MIDC वगैरे मोठे नवीन कारखाने आले पाहिजे. एवढंच मी बोलतो आणि येणाऱ्यांना शुभेच्छा.
दरम्यान वेगवेगळ्या समस्या त्यांनी सांगितल्या आहेत. आपल्यासोबत आणखीन तरुण आहेत. दादा, काय सांगाल, तुम्ही तरुण आहात, काय वाटते तुम्हाला?
बस आपला नगरसेवक चांगला असला पाहिजे, आपल्या रोडाची सोय झाली पाहिजे. आता तुम्ही पाहू शकता इथं दुकानं लागलेली आहे. तेच नाही झालं तर आपल्या बसस्टँडवर तुम्ही सोय पाहू शकता. लघवीला जायची सोय नाही आहे बरोबर. तेच नाही झालं तर बसस्टँडवर आणखी हा बैठकीची व्यवस्था, तिथं बाजूनं लोक उभे राहतात.
बैठकीची व्यवस्था.
तेच नाही झालं तर आपल्या सरकारी दवाखान्यात तुम्ही जाऊन पाहू शकता काय तिथे अडचण आहे. तिथं सरळ मरीज वगैरे आपण पेशंट वगैरे नेला तर तिथं ताबडतोब त्याची सोय नाही होत. आणखी खूप साऱ्या समस्या आहेत. तेच नाही झालं तर रोजगार भेटायला पाहिजे आपल्या.
मंत्र्यांच्या लाडक्या बहिणी सुद्धा आहेत, त्यांना विचारणा करणार आहोत. काय सांगाल ताई तुम्ही, काय वाटते तुम्हाला नगराध्यक्ष कसा असायला पाहिजे मूर्तिजापूर?
चांगला असायला पाहिजे.
नेमक्या मुख्यमंत्र्यांनी जे लाडकी बहीण योजना दिली त्याच्यातून काही फायदा होईल?
हो, घेत आहे.
आणि काय वाटते या मूर्तिजापुरातल्या अशा कोणत्या समस्या आहेत ते तुम्हाला दिसून येतात?
तसं तर बरेच सारे आहे, सांगू नाही शकत मी, पण म्हणजे प्रत्येक बाईची काही ना काही असते ना समस्या, ती निपटली पाहिजे, समजा झाली पाहिजे, सॉल्व्ह झाली पाहिजे.
दरम्यान मूर्तिजापूर शहरातील विविध समस्या ह्या सुटल्या पाहिजेत असं या परिसरातील महिलांनी आणि काही नागरिकांनी म्हटलं आहे. नेमके आता नगराध्यक्ष कोणत्या पक्षाचा होतो हे सुद्धा पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. कॅमेरा पर्सन चारुदत्त सोटेसह योगेश शिरसाट, NDTV Marathi, मूर्ती.